देशभरात आज चौथ्या टप्प्यातलं मतदान पार पडतंय. यामध्ये महाराष्ट्रातल्या 11 मतदारसंघांचा समावेश आहे. ही बातमी आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. तसंच आज पाचव्या टप्प्यात दिंडोरी या लोकसभा मतदारसंघाचा आढावा आपण घेणार आहोत. तर IPL मध्ये आज कोलकाता विरुद्ध गुजरात अशी लढत होतीये, याचं विश्लेषण सुद्धा ऐकणार आहोत. महाराष्ट्रात एक नवा कोरोना व्हेरियंट आढळलाय. या बातमीसह दिया मिर्झानं आपल्या सावत्र मुलीबाबत व्यक्त केलेल्या भावना, असं सर्व काही आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 13 मे, वार सोमवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे लोकसभा निवडणुकीच्या मतदानाची. चौथ्या टप्प्यातलं मतदान आज देशभरात पार पडणार आहे. यामध्ये एकूण 10 राज्यांमधल्या 96 मतदारसंघांमध्ये मतदान पार पडतंय. यापैकी महाराष्ट्रातल्या 11 मतदारसंघांचा समावेश आहे. महाराष्ट्रासाठी हा टप्पा महत्वाचा आहे, कारण यापूर्वी पार पडलेल्या 3 टप्प्यांमध्ये निवडणुकीचा ज्वर हा तितकासा दिसून आला नव्हता. पण या चौथ्या टप्प्यात राज्यातल्या सर्वच प्रमुख नेत्यांच्या सभा जोरकसपणे आणि मोठ्या प्रमाणावर पार पडल्या आहेत. यामध्ये अनेक आरोप प्रत्यारोप पाहायला मिळाले, त्यामुळे नेते मंडळी चर्चेत आली आहे, त्यांचे उमेदवार चर्चेत आले आहेत आणि खऱ्या अर्थानं निवडणूक सुरू आहे हा फील येतोय. प्रचाराचा हा मूड बदलण्याचं प्रमुख कारण म्हणजे मराठवाड्यातल्या जालना, औरंगाबाद आणि बीड लोकसभा मतदारसंघांसाठी या टप्प्यात मतदान होणार आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा या मतदारसंघांमध्ये महत्वाचा आहे, त्यामुळे या मतदारसंघांमध्ये जोरदार सभा पाहायला मिळाल्या आहेत. त्याचबरोबर पुणे, मावळ, शिरूर, अहमदाबाद, शिर्डी आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या साखरपट्ट्यातल्या मतदारसंघांसाठी सुद्धा या चौथ्या टप्प्यातच मतदान पार पडत आहे. इथल्या निवडणुका या चांगल्याच प्रतिष्ठेच्या झाल्या आहेत. त्याचबरोबर नंदुरबार सुद्धा यामध्येच आहे. इथं पंतप्रधान नरेंद्र मोदींची मोठी सभा पार पडली आहे आणि त्याच तोडीची विक्रमी गर्दी इथे प्रियंका गांधी यांच्या सभेला सुद्धा झाली होती. त्यामुळे हा मतदारसंघ सुद्धा चर्चेचा विषय आहे. या टप्प्यात जोरदार प्रचार बीड, पुणे, अहमदनगर या मतदारसंघांकडे जनतेचं लक्ष वेधलं जातंय. त्यामुळे हा चौथा टप्पा महत्वाचा ठरलाय. पण आता मतदानासाठी लोक किती प्रमाणात बाहेर पडतायत आणि किती टक्के मतदान होतंय हे पाहावं लागणार आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या आढाव्याची. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात सध्या काय परिस्थिती आहे, तिथं प्रचार कसा सुरू आहे, कुणाचं पारडं जड वाटतंय, तसंच मतदारांचा कल काय सांगतोय याचं विश्लेषण केलंय आमचे नाशिकचे दैनिक सकाळचे मुख्य बातमीदार विक्रांत मते यांनी.
दिंडोरी लोकसभा मतदारसंघ जो आहे तो हा आदिवासी मतदारसंघ ST राखीव आहे. ह्या मतदारसंघामध्ये 2019 मध्ये भारती पवार ह्या निवडून आलेल्या, डॉक्टर भारती पवार ह्या पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसच्या होत्या आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडनं त्यांना उमेदवारी मिळाली नाही म्हणून त्यांना ऐनवेळी भाजपने त्यांना उमेदवारी दिली आणि त्या निवडून आल्या. बरं, निवडून आल्यानंतर त्याच्यानंतरच्या 2 वर्षांनी त्यांना मंत्रिपद मिळालं केंद्रामध्ये, त्या आरोग्य राज्यमंत्री हे पद मिळालं आणि त्याच्या पुढच्या वर्षी म्हणजे 3 वर्षांनी त्या आदिवासी विकास मंत्रिपदाचा सुद्धा स्टेट मिनिस्टरचा त्यांच्याकडे चार्ज होता. आता ह्या परिस्थिती, आजच्या परिस्थितीत असं झालेलं आहे का भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार आणि चांगल्या लीडनी निवडून आलेल्या आणि मंत्री राहिलेल्या, तर त्याच्यामुळे त्यांचं पारडं असं जड दिसत असलं तरी ते फक्त कागदावर जड दिसतंय. मुळात शरद पवारांनी एक असा उमेदवार दिलेला आहे का तो पूर्वी कोणाला माहित नव्हता, परंतु त्यांनी इतकी अशा अचानक उसळी खाल्ली का लोक त्याला ना पैसे काढून त्याच्यासाठी त्याला निवडून देण्यासाठी लोक आव्हान करतायत. बरं, हा झाला या राजकारणाचा भाग किंवा हा चर्चेचा भाग झाला, परंतु तिथली रिअल फॅक्ट अशी आहे की दिंडोरी लोकसभा मतदारसंघातले 4 विधानसभा मतदारसंघ जे आहे तर त्याच्यातलं दिंडोरी आणि सुरगाणा पेठ हे वगळता बाकीचे 4 जे आहे ते त्याच्यात मराठा आणि ओबीसी बहुल मतदार आहे. आणि त्याच्यात सर्वात महत्वाचं म्हणजे तो कांदा पिकवणारा हा भाग आहे. तर इथं हा कांदा हा आहे ना, हा फार मोठा आहे ना इफेक्ट करणारा घटक आहे. केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी केली आणि निर्यातबंदी केल्यानंतर इथला कांद्याला भाव मिळत नाही. त्याच्यापूर्वी एक वक्तव्य असं झालं होतं की आम्हाला कांदा पिकवणाऱ्यापेक्षा खाणारे महत्वाचे आहे, कारण की खाणारा हा घटक जास्त आहे, पिकवणारा हा थोडाच घटक आहे. आणि इथं कांद्याचा आगार आहे, आशिया खंडातला सर्वात जास्त कांदा हा इथं पिकतो, तर त्याचा फार मोठा परिणाम इथं दिसून येऊ राहिला. आणि त्याच्यामुळं शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसचा जो उमेदवार आहे तो सद्यस्थितीत इथं फार पुढे आहे. पुन्हा एक पार्ट असा आहे की विद्यमान खासदार जे आहे त्या कोकणा समाजाचे आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे भास्कर भगरे महादेव कोळी समाजाचे, तर कोकणा समाज जास्त जरी असला तरी इकडं भगरेंना जर मिळणारा जो पाठिंबा जो आहे तो ओबीसी आणि मराठा समाजाचा जास्त मोठ्या प्रमाणात पाठिंबा आहे आणि तो शेतकरी वर्ग आहे, म्हणजे समाज म्हणून नाही तर एक शेतकरी वर्ग म्हणून त्यांना पाठिंबा आहे. त्याच्यामुळे सध्या परिस्थितीत इथला जो निकाल जो आहे हा प्रस्थापितांच्या म्हणजे सत्तेच्या विरोधात लागण्याची दाट शक्यता इथं व्यक्त केली जाते.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे IPLची. IPLच्या 63व्या सामन्यात आज पॉईंट टेबलमध्ये अव्वल स्थानावर असलेल्या कोलकाता नाईट रायडर्स आणि गुजरात टायटन्स यांच्यात सामना होतोय. कशी असेल या सामन्याची सुरुवात ऐकूयात.
IPLच्या 63व्या सामन्यात आज कोलकाता नाईट रायडर्स आणि गुजरात टायटन्स यांच्यात सामना होणार आहे. जर पॉईंट टेबल पाहिलं तर आपण KKR ही क्वालिफाय झालेले आहे, त्यांचे 18 पॉईंट्स आहेत, त्यामुळं ते एकदम सेफ झोनमध्ये आहेत. जरी ते सेफ झोनमध्ये असले तरी सुद्धा आपलं अव्वल स्थान टिकवून ठेवण्यासाठी त्यांना आजचा सामना जिंकावा लागेल, कारण की राजस्थान रॉयल्स जरी चेन्नईकडून गेला सामना हरली असली तरी ते 16 पॉईंट्सवर आहेत आणि त्यांचे अजून 2 सामने आहेत, त्यामुळे ते नक्कीच KKRला पिछाडीवर टाकू शकतात किंवा त्यांच्याशी बरोबरी करू शकतात.
त्यामुळे नक्कीच KKRला सेफ झोनमध्ये आणि अव्वल स्थान आपलं टिकवण्यासाठी आजचा सामना जिंकावा लागेल. गुजरात टायटन्सचा सीन पाहिला तर आपण जरी ते ऑफिशियली क्वालिफाय झाले नसले तरी सुद्धा ते 10 पॉईंट्सवर आहेत आणि त्यांचं नेट रन रेट हे सर्वात कमी आहे. त्यांचं नेट रन रेट हे -1.063 असं आहे. त्यामुळं गुजरात टायटन्स हे जवळपास अशा संपुष्टात आहेत. फक्त आजचा जर सामना ते हरले तर नक्कीच त्याच्यावर शिक्का बसेल आणि एलिमिनेटरचा ई त्यांच्या नावापुढे नक्कीच लागेल. पण गुजरात टायटन्सने गेल्या सामन्यात चेन्नई सुपर किंग्सला मात दिली होती आणि ती 35 धावांनी मात दिली होती. त्यामुळं गुजरात टायटन्सलाही कमी लेखून चालणार नाही आणि गुजरात टायटन्स ही होम ग्राउंडवर खेळताना एकदम जबरदस्तरित्या खेळते. त्यामुळे नक्कीच सामन्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर हा KKR साठी फार सोपा सामना आहे असं नाही. त्यामुळं नक्कीच KKR आपली पूर्ण ताकद लावून हा सामना खेळेल.
अनिरुद्ध संकपाळ यांनी हा आढावा घेतला होता. पॉडकास्टची चौथी बातमी आहे राज्यातल्या नव्या कोरोना व्हेरियंटबाबतची. राज्यात आता नव्या कोरोना व्हेरियंटनं डोकं वर काढण्यास सुरुवात केली आहे. जगावरलं कोरोनाचं संकट अद्याप पूर्णपणे टळलेलं नाहीये, कारण नव्या कोरोना व्हेरियंटचा प्रादुर्भाव आता आढळू लागलाय. यापूर्वी JN.1 व्हेरियंटनं जगाची चिंता वाढवली होती. आता KP.2 variant जगासह भारतात पसरू लागलेला आहे. राज्यात या व्हेरियंटचे एकूण 91 रुग्ण आढळून आलेले आहेत. यापैकी एकट्या पुणे शहरात KP.2 corona व्हेरियंटचे 51 रुग्ण आढळले आहेत, तर ठाण्यात 20 रुग्ण आहेत. या नव्या व्हेरियंटचा पहिला रुग्ण अमेरिकेत जानेवारी महिन्यात आढळला होता. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत शाळा प्रवेशांची. शिक्षण हक्क कायदा अर्थात RTE प्रवेशाच्या नियमातली दुरुस्ती सरकारनं अखेर आता रद्द केली आहे. त्यामुळे इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांना पूर्वीप्रमाणेच प्रवेश मिळणार आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागानं त्यानुसार बदल करून प्रवेश प्रक्रिया राबवण्याचे आदेश शिक्षण संचालकांनी दिले आहेत. त्यामुळे आता येत्या शुक्रवारपासनं नव्या आदेशानुसार पालकांना मुलांच्या प्रवेशासाठी नव्यानं अर्ज करावे लागणार आहेत. नवीन बदलांनुसार म्हणजेच पूर्वीप्रमाणेच आता पालकांना त्यांच्या घरापासनं 1 किलोमीटर अंतरावरली शाळा निवडता येणार आहे. इयत्ता पहिलीत सुद्धा प्रवेश मिळणाऱ्या विद्यार्थ्यांचा 8वीपर्यंतचा खर्च हा शासनाकडनं संबंधित शाळांना दिला जाणार आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे एका आगळ्या वेगळ्या विक्रमाची. नेपाळच्या कामी रीटा शेर्पा यांनी रविवारी सकाळी एक भीम पराक्रम केलाय. तब्बल 29व्यांदा त्यांनी जगातलं सर्वात उंच शिखर असलेलं माउंट एव्हरेस्ट सर केलंय. विशेष म्हणजे त्यांनी स्वतःचाच विक्रम मोडीत काढलाय. कामी रीटा यांना एव्हरेस्ट मॅन म्हणून सुद्धा ओळखलं जातं. 54 वर्षीय शेर्पा आणि गाईड असलेल्या कामी रीटा यांनी मागल्या वर्षी वसंत ऋतूत माउंट एव्हरेस्ट 2 वेळा सर केला होता. त्यावेळी त्यांनी हा पराक्रम 28व्यांदा केला होता. आपण आपलाच विक्रम मोडीत काढू असं सुतोवाच सुद्धा त्यांनी त्यावेळी केलं होतं.
माउंट एव्हरेस्टची उंची ही समुद्र सपाटीपासनं 8848.86 मीटर इतकी आहे. हे जगातलं सगळ्यात उंच शिखर आहे. पॉडकास्टची सातवी आणि शेवटची बातमी आहे मनोरंजन विश्वातली. बॉलिवूड अभिनेत्री दिया मिर्झा ही सध्या चर्चेत आली आहे. ती आपल्या समैरा या सावत्र मुलीमुळे. मदर्स डे निमित्त एका मुलाखतीत बोलताना दिया आपला मुलगा अवयान आणि सावत्र मुलगी समैरासोबत बोलती झाली. समैरानं मला कधीही मा म्हटलेलं नाही. तिनं मला मा, मम्मा, मदर म्हणावं अशी माझी कधीही अपेक्षा नव्हती, कारण तिला तिची जन्मदात्री आई आहे. तिला ती मम्मा किंवा मा म्हणते, तर मला ती दिया नावानंच संबोधते. पण माझा मुलगा अवयान याच्यावर सुमैराचा चांगलाच प्रभाव आहे. यासाठी मी सुमैराला धन्यवाद देते, कारण अवयान दियाला दिया मॉम असं म्हणतो. हे खरं तर खूपच फनी आहे. अवयान जेव्हा लहान असताना पहिल्यांदा मला मम्मा म्हणाला होता, तो दिवस खूप सुंदर होता, कारण माझ्या घराच्या बाल्कनीत त्यावेळी अनेक फुलं उमलली होती आणि त्यावर अनेक फुलपाखरंही बागडत होती. या क्षणी अवयान माझ्या कवेत होता, अशा शब्दात दिया मिर्झानं आपल्या मुलांबाबत भावना व्यक्त केल्या आहेत. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. स्क्रिप्ट अँड रिसर्च अमित उजागरे. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲपवर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.